नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त असं वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मस्त असं वांगे आणले होते, कांद्याची पात, लसूणची पात आणि मस्त अशी कोथिंबीर. तर मस्त अशा सट्टी होत्या, तर सट्टीसाठी मस्त असं वांग्याचं भरीत बनवलं होतं मी. तर हे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी मस्त असे वांगे बारीक चिरून घेतले. तर अर्धे वांगे किडकेस निघले होते. तर असे छोटे छोटे आकाराचे असे वांगे बाजारामधून आणले होते आणि मी सर्व वांगे असे चिरून घेतले. नंतर मी वांगे पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून मस्त असे वांगे पाण्यामध्ये टाकून घेतले आणि मस्त असे वांगे शिजवायला टाकले आणि शिजवून घेतले. नंतर मी लसूणची पात आणि कांद्याची पात बारीक चिरून घेतली. तर खंडोबाच्या निवदाला हे वांग्याचं भरताचा खूप मान असतो आणि लसूण जेव्हा नवीन लसूण कांदे येतात ते नवीन कांदे लसूण टाकून हे भरीत बनवलं जातं. तर मी वांगे उकडून घेतले आणि मस्त असं वांग्याचं भरीत केलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.